इयत्ता दुसरी, विषय गणित, भारतीय वर्षाचे महिने. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये इंग्रजी बारा महिने बघितलेले आहेत, त्यांनाच ग्रेगरियन महिने असेही म्हणतात. तर मग आज आपल्याला या व्हिडिओमध्ये भारतीय वर्षाचे महिने बघायचे आहेत, म्हणजेच मराठी महिन्यांची नावे आता आपल्याला बघायची आहे, समजून घ्यायची आहेत. मग आता बघा, चित्राचे आपण निरीक्षण करूयात. सगळ्यात शेवटच्या गोलामध्ये काही नावे लिहिलेली आहेत, बघू आपण ती वाचून आता. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. बघा, ही सहा नावे दिलेली आहेत, तर ही आहेत उपऋतूंची नावे. मुख्य ऋतू आहेत आपले तीन, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, आणि ही त्यांची सहा उपऋतू आहेत. इंग्रजी महिने जसे बारा आहेत तसेच मराठी महिने सुद्धा बारा आहेत. बघा, तर मग आता आपण नावे बघूयात. एक नंबर चैत्र, नंबर दोन वैशाख, नंबर तीन ज्येष्ठ, नंबर चार आषाढ, पाच श्रावण, सहा भाद्रपद, सात अश्विन, आठ कार्तिक, नऊ उत्तरायण, यालाच मार्गशीर्ष असेही म्हणतात. दहा पौष, अकरा माघ आणि बारा फाल्गुन. ही आहेत भारतीय महिन्यांची नावे. वरील चित्राचे निरीक्षण कर व रिकाम्या चौकटी भर. बघा, इथे काही चौकटी दिलेल्या आहेत आणि काही चौकटींमध्ये नावं लिहिलेले आहेत आणि राहिलेल्या चौकटीमधील नावे ही आपल्याला भरायची आहेत. बघा, पहिले ह्याच्यात लिहिलेलं आहे ऋतू, म्हणजे ऋतूंची नावे यात येणार आहे. पहिला आहे वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर.
आता बघा, इथे एक चित्र दिलेलं आहे आणि पूल दाखवलेला आहे. तर मग आपल्याला पुलाखालच्या रुळांवर असलेल्या डब्यांवर कोणते महिने असतील ते सांगायचे आहेत. तर रुळांवर असलेल्या डब्यांवर ज्येष्ठ, आषाढ आणि श्रावण हे महिने आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.